कोरोनानंतर चीनमधून पुन्हा एकदा नव्या HMPV या संसर्गजन्य व्हायरसचा प्रादुर्भाव सुरू झाला आहे. या व्हायरसच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. भिवंडी येथील स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती शासकीय उपजिल्हा रुग्णालयात या संसर्गाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी 5 बेड राखीव असलेले विशेष कक्ष बनवण्यात आले आहे. यासोबतच सर्व अधिकारी कर्मचारी यांना उपाययोजना करण्याबाबतचे परिपत्रक जारी करण्यात आले असून श्वसन आजाराची दैनिक नोंद करण्याचे निर्देश देण्यात आले असल्याची माहिती रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माधवी पंदारे यांनी दिली आहे. हा व्हायरस कोविड सारखा जीवघेणा नसला तरी संसर्गजन्य असल्याने नागरिकांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस असे नाव असलेला हा व्हायरस RSV प्रकारात मोडतो. हा व्हायरस नागरिकांच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीच्या आधारे शरीरात 5 ते 9 दिवसांपर्यंत राहू शकतो, अशी माहिती डॉक्टर माधवी पंदारे यांनी दिली. HMPV हा व्हायरस कोविड सारखा नवा नसून याची यापूर्वी 2001 मध्ये नेदरलँडच्या मेडिकल जर्नलमध्ये याची नोंद आढळून आली आहे. यासाठी नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेणे गरजेचे आहे, असे डॉक्टर माधवी पंदारे यांनी स्पष्ट केले. HMPV व्हायरसचा प्रादुर्भाव वाढत असताना खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन या ठिकाणी करण्यात आलेल्या उपाययोजना व नियोजनाची माहिती घेतली. बाळ्यामामा यांनी रुग्णालयाकडून केलेल्या उपाययोजनांबद्दल समाधान व्यक्त करत नागरिकांनी घाबरून जाऊ नये, शासनाकडून अधिक मदत मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, अशी प्रतिक्रिया खासदार बाळ्यामामा यांनी दिली आहे.
त्या HMPV म्हणून नवीन व्हायरस जो आलेला आहे, आत्तापर्यंत 2-3 जागेवर शिरकाव केल्याचं आपण पाहिलं असेल. maharashtra शासनाने देखील त्याविषयी ज्या काही काळजी घ्यायची असेल किंवा काही मेसेज टाकलेले आहेत, तर त्या संदर्भात IGM रुग्णालय हे भिवंडीतील उपजिल्हा रुग्णालय जरी असले तर भिवंडीतील 8 ते 10 लाख लोक जिथे येतात, ट्रीटमेंट उपचार घेतात आणि म्हणूनच साहजिकच भिवंडीसारख्या शहरात या रुग्णालयाला फक्त याच्यासाठी भेट दिली की या व्हायरस संदर्भात उद्या असा काय प्रकार घडला तर कशा प्रकारचं नियोजन हे केलेलं आहे, म्हणून त्या संदर्भात मी भेट घेतलेली आहे. ह्या रोगाविषयी खास करून लोकांना आपल्याला देखील सांगतो, घाबरायचं काही कारण नाही, कारण कोरोनापेक्षाही कमी क्षमतेचा हा व्हायरल आहे, म्हणून घाबरायचं काही कारण नाही. उलट घाबरून न जाता असा काही प्रकार घडला तर त्वरित याच्यावर आपण सगळ्यांनी उपचार करावे. 2 ते 3 दिवसात, 4 दिवसात सहज पेशंट बरा होऊ शकतो आणि म्हणून सगळ्यांना कोणालाही घाबरायचं कारण नाही. आणि इथं IGMमध्ये चांगली व्यवस्था मॅडमनी केलेली आहे. धन्यवाद.
आणि साधारणतः ह्याचा इन्क्युबेशन पिरियड 5 ते 7 दिवस आहे. आणि हा इन्फेक्शन जे आहे, हा याचा प्रसार जो आहे, म्हणजे याचा स्प्रेड हा ड्रॉपलेट इन्फेक्शन म्हणजे थुंकीद्वारे, श्वसनाद्वारे याद्वारे होतो, तसंच टचद्वारे पण होतो. तर हा जो कोविड व्हायरस आहे, त्या कोविड व्हायरसमुळे जे होणारं इन्फेक्शन आहे ते युजली अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणजे श्वसन मार्गातील वरील भाग आणि खालचा न्युमोनिया हे दोन्ही याला अफेक्ट करत होतं. तसंच त्याच्यामध्ये थ्रॉम्बो एम्बोलिझम म्हणजे ब्लड वेसल्समध्ये रक्ताची गाठ होणे असं होतं. तसं ह्या प्रकारच्या व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे फक्त अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आणि सौम्य स्वरूपाची लक्षणं जशी फ्लू सारखी लक्षणं, सर्दी, खोकला, ताप आणि अंगदुखी अशी लक्षणं आढळून आलेली आहे अकॉर्डिंग टू लिटरेचर. आणि ही लक्षणं जर आढळली आपण तर त्याच्यासाठी आपल्याला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट घ्यायची आहे. म्हणजे जसं की ताप असेल तर तापाच्या अनुषंगाने, सर्दी असेल तर सर्दीच्या अनुषंगाने अशी ट्रीटमेंट घ्यायची आहे. आणि मी नागरिकांना तुमच्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की असा व्हायरस इन्फेक्शन याच्याने घाबरून जाऊ नका. हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला बऱ्याच वेळा त्याच्यासाठी पोषक वातावरण असतं व्हायरससाठी, फ्लू लाईक व्हायरससाठी, त्याच्यामुळे त्याचा थोडासा वाढ होण्याची शक्यता असते. परंतु आपण काळजी घ्यायची आहे की गर्दीची ठिकाणं आपण टाळायची आहे. दुसरं गोष्ट, जे पण गरोदर माता आहेत, लहान मुलं आहेत लेस दॅन 5 इयर्स आणि सिनियर सिटीजन 60 वर्षापेक्षा वरील या सगळ्या रुग्णांची आणि ज्यांची इम्युनिटी कमी आहे, जसं डायबिटीस आहे, HIV positive रुग्ण आहे किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट चालू आहे, असे ज्या हाय रिस्क पॉप्युलेशन आहे त्यांना शक्यतो गर्दीच्या ठिकाणी जाऊ द्यायचं नाही आहे. आणि तरीही काही कोणालाही अशी लक्षणं आढळली तर IGM हॉस्पिटलला या तुम्ही. आपल्याकडे सगळ्या ट्रीटमेंट सुविधा याच्यासाठीच्या अवेलेबल आहे. रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शनसाठी मिळणारी जी काही औषध उपचार आहे ती सगळी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि ह्याच्याबद्दलच्या उपाययोजना सांगायच्या झाल्या तर IGM हॉस्पिटलतर्फे आपण ह्या सगळ्या रुग्णांची डेली रिपोर्टिंग करतो. रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शनची पेशंटची पिडियाट्रिक OPD असू दे नाही तर जनरल OPD, त्यांची नोंद घेतो आणि ती त्यांच्या औषधोपचारांची पण नोंद घेतो. तसेच आपण शासनालाही कळवतो जर वेळोवेळी असे जे काही पेशंट आले तर. दुसरी आपण उपाययोजना केलेली आहे की इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस म्हणजे ILI असं आणि सारी म्हणजे सिव्हिअर ॲक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन हे दोन जे प्रकार आहेत त्याच्यातला हा व्हायरसचा इन्फेक्शन मोडतो आहे, त्याचं आपण रिपोर्टिंग आणि अजून चांगल्या प्रकारे रजिस्टर मेंटेन ठेवणार आहोत, जेणेकरून रुग्णांना आपल्याला ट्रेस करता येईल. दुसरं गोष्ट, आपण आयसोलेशन वॉर्ड, 5 बेडचा आयसोलेशन वॉर्ड तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण औषध उपाययोजना आणि इमर्जन्सी मेडिसिन्स अवेलेबल केलेले आहे. मल्टीपॅरा मॉनिटर पण त्याला लावलेले आहे. इन केस जर असा पॉझिटिव्ह रुग्ण आपल्या परिसरात आढळलाच तर आपण त्याच्यासाठी आयसोलेशन वॉर्डची स्थापना केलेली आहे.